नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण या प्लॉटवरती आलो होतो. इथे येण्याचं प्रमुख कारण म्हणजे भरपूर शेतकऱ्यांना एक समस्या होते, ते आपण पाहू. बहुमासोबत या तुम्ही. हा जो पीळ आहे, हे बघा, असे पीळ झालेले आहे. हा जो तुमचा सेंटरचे पीळ आहे, असे भरपूरशा ठिकाणी असे दुमते झालेले आहे, काही ठिकाणी गुंतलेले पण आहे. आपण जर कधी जवळून बघितलं तर भरपूरशा ठिकाणी असे एकमेकामध्ये जास्त पीळ आहे. भाऊ जवळून दाखवा, आपण बघू शकता असे पीळ आलेले आहे बघा. हा जो पीळ आलेला आहे, भरपूरशा ठिकाणी असा पीळ आलेला आहे. भरपूर शेतकऱ्यांनी समस्या जाणवते. तर हा खरं म्हणलं तर कॅल्शियमची डेफिशियन्सी आहे. याच्यासाठी तुम्ही बेस्ट वे जर कधी म्हणाला तर कॅल्शियम नायट्रेट घेतलं तर नायट्रेट फॉर्म्युलेशनमध्ये येतं, पित्तर पाट आहे, आता सोडलं तर प्लॉट लागतील वगैरे, हे सगळ्या गोष्टी त्याच्या मागं. तर तुम्ही याला कॅल्सिबिऑन सोडू शकता. कॅल्सिबिऑन जे येतं ते ॲग्रिसर्च येतं, पाचच लिटर येतं आणि त्याचं वजन जे येतं ते आठ किलो येतं, म्हणजे सस्पेन्शन ग्रेड आहे. कॅल्शियम प्लस मॅग्नेशियम सल्फेट येतं आणि अतिशय स्वस्त जातं पाच लिटरमध्ये. एकराची मात्रा आहे, तुम्हाला जबरदस्त त्याचे रिझल्ट येतात. आणि तुमच्या प्लॉटला जर कधी कंदकूज नसेल तर तुम्ही त्याला कॅल्शियम नायट्रेटही सोडू शकता. तुमच्या प्लॉटला नसेल तर मग ऑक्साईडमधलं कॅल्शियम नायट्रेटही तुम्ही सोडू शकता. असं नाही की आम्ही सांगतोय म्हणून तुम्ही कॅल्सिबिऑन घ्या. तुमच्या बेड समजा आता हा प्लॉट माझ्यासोबत बघू शकता, अतिशय सुंदर इथं डेव्हलप झालेला आहे. कंदकुज इथं एक दोन ठिकाणात होतं, तर आपण यांना कॅल्सिबिऑनच रिकमेंड केलेलं आहे, कारण की आ- आणखी तर वाढलीच नाही. प- सुरुवातीपासून एक दोन ठिकाणी स्पॉट होते, ते स्पॉट आहे, त्याच्यानंतर वाढली नाही, त्याच्यामुळे आपण कॅल्शियम रिकमेंड केलं आहे. पण तुम्हाला जर कधी कॅल्शियम मिळत नसेल तर तुम्ही कॅल्शियम नायट्रेट घेऊ शकता. कॅल्शियम नायट्रेटच्या ऐवजी जर कधी तुम्ही टर्बो कॅल्शियम घेतलं, टर्बो कॅल्शियम येतं मान्सूनचं, ते सगळ्यात बेस्ट आहे. तुम्ही टर्बो कॅल्शियमही सोडू शकता, त्याचेही रिझल्ट अतिशय सुंदर येतात. आणि अ, त्याची मात्रा जी आहे तुम्हाला अ, तर अ, दोन किलोची द्यायची आहे एका एकरसाठी, एक किलो किती दोन किलो तुम्ही देऊ शकता, त्याचेही रिझल्ट अतिशय सुंदर येते. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर कधी आमचा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला शेअर आणि फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.